नमस्कार, Surekha's kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण तांदळाची खीर कशी करायची ते बघणार आहोत. तर ही तांदळाची खीर अगदी झटपट होते, जास्त वेळ पण लागत नाही या खीरीला. अशी ही खीर आपल्याला आज पारंपरिक पद्धतीने बनवायची आहे. तुम्ही ही खीर श्राद्ध पक्षालाच नाही तर नवरात्रामध्ये देवीच्या प्रसादाला किंवा दसऱ्याला, दिवाळीला तुम्ही करू शकता आणि असंही कधी सणावाराला तुम्ही ही खीर बनवून खाऊ शकता. तर ही अशी खीर आपल्याला आज कशी करायची ते बघायचं आहे. तर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. यामध्ये शेवटी काही टिप्स दिलेल्या आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथं मी हा कालीमूछ तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही कोणताही तांदूळ घेऊ शकता, आंबेमोहर किंवा रेशनचा पण तांदूळ तुम्ही घेऊ शकता. तर या चमच्याने इथे मी चार चम्मच तांदूळ घेत आहे. या तांदळाला थोडा सेंट असल्यामुळं या तांदळाची खीर पण खायला खूप मस्त लागते. तर हे तांदूळ आपल्याला धुवून घ्यायचे आणि दहा मिनिटासाठी यामध्ये पाणी टाकून भिजायला ठेवायचे आहे. तर हे दहाच मिनटं आपल्याला ठेवायचे आहे, म्हणजे यामुळं आपली खीर मस्त पांढरी शुभ्र होते. तर हे दहा मिनटं आपण बाजूला ठेवूया. दहा मिनटं झालेली आहेत. तर हे तांदूळ आपल्याला पाण्यातून काढायचे. तर एका गाळणीमध्ये टाकायचे आणि याचं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हे निथळून घ्यायचं आहे पाणी. याला फक्त कोरडं करून घ्यायचं आहे. तर इथे आपले हे तांदूळ कोरडे झालेले आहेत, तर हे बाजूला ठेवूयात. इथं मी काही ड्रायफ्रूट काढून घेतलेले आहेत. तर त्यामध्ये किसमिस, बदामचे काप करून घेतलेले आहेत, काही काजूचे काप आहेत आणि इथं गोडंबी घेतलेली आहे. इथं दोन चम्मच खोबरा किस घेतलेला आहे. तर हे सर्व आपल्याला भाजून घ्यायचं. इथं मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये एक चमचा तूप टाकायचं आणि हे ड्रायफ्रूट यामध्ये टाकून आपल्याला परतवून घ्यायचे आहेत. तर याचा ओलावा कमी होईपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचे आणि लगेचच काढून घ्यायचे आहेत. हे सर्व काढून घेतल्यावर यामध्येच खोबरा किस टाकून घ्यायचा. तर गॅस अगदी कमी ठेवायचा किंवा गॅस बंदच करायचा आणि त्यामध्ये हे खोबरा किस भाजून घ्यायचा. इथं मी एक चमचा रवा घेतलेला आहे. रवा आणि खोबरा किस मस्त भाजून घ्यायचा आहे. तर हे जास्त भाजायचं नाही, अगदी थोडासा कलर बदलला की लगेचच काढून घ्यायचं आहे. रवा टाकल्यामुळं आपली खीर घट्ट होते. तर तांदूळ कमी झाले तर तुम्ही रवा पण वापरू शकता. तर रव्यामुळं थोडी खीर घट्ट होते आणि चवही खूप छान लागते. तर अशा पद्धतीने आपण हा रवा खोबरं भाजून काढून घेतलेला आहे आणि त्याचमध्ये आणखी अर्धा चमचा तूप टाकायचं आणि त्यामध्ये हे तांदूळ टाकायचे आणि परतवून घ्यायचे आहे. हे पण आपल्याला जास्त लाल करायचे नाही.
तांदूळ जास्त लाल भाजल्या गेले की आपली खीर पांढरी होणार नाही आणि तिचा कलर चेंज होईल. तर पांढरी खीर दिसायला पण खूप छान दिसते. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला तांदूळ भाजायचे, जास्त लाल होऊ द्यायचे नाही. तर इथे सर्व पाणी सोकलेलं आहे तांदळाचं आणि हे तांदूळ काढून घेतलेले आहेत. तर याचमध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं. तर इथं मी अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणी गरम होऊ द्यायचं आहे. पाणी गरम होईपर्यंत आपण तांदूळ मिक्सरला लावून बारीक करून घेऊया. तर मी इथे तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घेतलेले आहेत. तर तांदूळ अगदी बारीक पीठ करायचं नाही. तर बघा, अशा पद्धतीने जाडसर ठेवायचे, म्हणजे अगदी रवाळ तांदूळ करायचे आहेत. तर हे असे रवाळ तांदूळ असले की आपली खीर पण छान रव्यासारखी होते. तर इथे आपण पाणी गरम करायला ठेवलं होतं, ते पाणी पण मस्त गरम झालेलं आहे आणि त्यामध्ये हे तांदूळ टाकून घ्यायचे आणि शिजू द्यायचे आहेत. तर मस्त हे तांदूळ शिजवून घ्यायचे. तर बघू शकता मस्त आपले तांदूळ यामध्ये शिजत आहेत आणि थोडा घट्टपणा पण आलेला आहे. तर आता यामध्ये मस्त हे तांदूळ शिजल्या गेलेले आहेत आणि इथं मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे, त्यावर थोडी मलाई पण आहे. तर ही दुधावरची साय आणि दूध यामध्ये टाकायचं. दूध मी आधी गरम करून थंड करून घेतलेलं आहे आणि ते यामध्ये टाकायचं आणि हे एकसारखं हलवत राहायचं आहे. आणि लगेचच यामध्ये साखर पण टाकायची, म्हणजे चांगली ही साखर यामध्ये विरघळल्या जाते. तर साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता, तुम्हाला किती गोड हवं याप्रमाणे तुम्ही साखर टाका. मी इथं एक वाटी साखर टाकलेली आहे. तर हे अगदी व्यवस्थित आपल्याला मस्त शिजवून घ्यायचं आणि हे रवा आणि खोबरा किस आपण भाजून घेतलेला तो यामध्ये टाकायचा आणि हे सर्व शिजवून घ्यायचं आहे. तर मस्त असं एकसारखं हलवत राहायचं, नाहीतर याचं बूड लागू शकतं. हे जसं जसं उकळल्या जातं तसं तसं हे घट्ट होतं. तर बघू शकता तुम्ही ही खीर मस्त अशी घट्टसर होत आलेली आहे. तर अगदी रवाळ आपली खीर तयार झालेली आहे. तर बघू शकता मस्त शिजल्या जाते. तर अगदी पाच मिनिटात तुम्ही ही खीर ब बनवू शकता. यामध्ये सर्व ड्रायफ्रूट आणि एक चमचा विलायची टाकायची आहे. आणि बघू शकता तुम्ही ही आपली खीर मस्त अशी घट्ट होत आलेली आहे. तुम्हाला घट्ट पातळ किती हवी त्याप्रमाणे तुम्ही ही खीर बनवू शकता. यामध्ये तुम्हाला वाटलं तर तुम्ही दूध गरम करून टाकू शकता. तर इथं मी एक चमचा तूप टाकलेला आहे. असं वरून तूप मस्त यावर टाकलं की आणखीनच खिरीची चव छान येते. तर बघा आपली ही खीर मस्त अशी तयार झालेली आहे. आणि काही टीप अशा आहेत, तर यामध्ये तुम्हाला खीर घट्ट वाटली तर तुम्ही दूध साखर टाकून गरम करा आणि ते दूध यामध्ये टाका, म्हणजे खीर घट्ट होत नाही. आणि घट्ट जर झाली तरी व्यवस्थित आपली तयार होते. आणि खीर पातळ जर झाली तर त्यामध्ये रवा भाजून थोडा रवा यामध्ये टाकायचा, म्हणजे खीर घट्ट होते.
तर अशा पद्धतीने आपल्या ह्या दोन टिप्स आहेत. तर ह्या तुम्ही टिप्स वापरून मस्त अशी खीर बनवू शकता. तर अशी खीर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.